नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना आणि उषःकाल अभिनव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानं सांगलीतील बापट बाल विद्या मंदिरात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन संस्थापक अध्यक्ष विनायक एडके आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. सदर शिबिराचा अनेक बंधू भगिनींनी लाभ घेतला आहे. पाहूया.
आज दिनांक एकोणतीस रोजी आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेच्या वतीने पूर्ण आरोग्य तपासणी शिबिर व महिलांसाठी मेमोग्राफी, म्हणजे जे महिलांचे चेस्ट कॅन्सर वगैरे जो असतो ते खूप कॉस्टली जातं, तर त्या सुविधा फ्रीमध्ये आम्ही महिलांना द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा उपभोग सर्व महिलांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर आणि पूर्ण आरोग्य तपासणी शिबिर ठेवलं, कारण आत्ताच आपल्या इथे पूर येऊन गेला, पावसाचं जे वातावरण, वातावरणातले बदल, त्यामुळे बरेच लोक आजारी पडत आहेत आणि सणसूद आहेत तोंडावर, त्यामुळे पैशाचे पण प्रॉब्लेम लोकांच्याकडे भरपूर आहे. त्या उद्दिष्टाने आम्ही आता अचानक, सर्वजण म्हणतात अचानक का घेतलं, तर हे वातावरणातले बदल लक्षात घेऊन आम्ही हे शिबिर ठेवलेलं आहे. याचा उपभोग सर्व जनतेतल्या सर्व लोकांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आम्ही आता पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम उषःकाल हॉस्पिटलच्या माध्यमातून करत आहोत.